म्हणजे गवतासारखं बेट दिसतं, त्याचं ऊसात रूपांतर होत नाही. अशी बेटं दिसली तर ती काढून शेताच्या बाहेर काढून नष्ट करा. याला बाजारामध्ये कोणतंही औषध नाही, गवताळवाडीला बाजारामध्ये औषध नाही. त्यामुळे गवताळवाडीची बेटं जर शेतात दिसत असतील ती काढून शेताच्या बाहेर काढून नष्ट करा, जाळून टाका, खड्ड्यात टाका, त्याला मातीआड करा. अन्यथा तर तुमचं गवताळवाडीचं प्रमाण शेतामध्ये अजून वाढण्याची शक्यता असते आणि खूप गवताळ वाढ झालेली असेल तर भविष्यामध्ये अशा ऊसाचा खोडवा ठेवू नका. आणि तीन ते चार वर्षातून एकदा व्ही एस आय असेल, पाडेगाव असेल, तिथून मूलभूत बियाणं ब्रिडर सीड ज्याला म्हणतात ते बियाणं चार पाच वर्षातून आणून बेण्यामध्ये बदल करा गवताळवाडीसाठी आणि कानीसाठी सुद्धा. कानीसाठी आणि गवताळवाडीसाठी बाजारामध्ये औषध नाही. कानी जो साहेबांनी मगाशी सीडीओ साहेबांनी उल्लेख केला, बासष्ट एकशे पंच्याहत्तर मध्ये कानी जास्त येते. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, बासष्ट एकशे पंच्याहत्तर ही ऊसाची जात लावू नका. ओळखायची कशी सांगतो, बासष्ट एकशे पंच्याहत्तर ऊस तुम्हाला दिसायला जाड दिसेल, वेगानं वाढणारा दिसेल, पण त्यामध्ये अजिबात साखर नसते. कारखाना जर ठरवलं तर कारखाना तुमचा ऊस घेणार नाही, सरकारची त्याला बंदी आहे. मी कारखान्यातर्फे बोलत नाही. दोन हजार साली महाराष्ट्र शासनानं बास को बासष्ट एकशे पंच्याहत्तर या जातीवरती बंदी घातलेली आहे. ओळखायचा कसा? खोडव्यामध्ये कानी लवकर येते, चालू ऊसामध्ये ओळखायचं कसं? तुमचे जे दोन कांड्याच्या मध्ये जो डोळा असतो किंवा डोळा डोळा असा भाले भालेदार डोळा असतो, त्या त्या डोळ्याच्या टोकाला जर तुम्ही हात लावलं तर ते आतमध्ये घुसेल असे टोकदार ते भालेदार डोळा असतो आणि डोळ्याच्या वरती खाच असते, डोळ्याच्या वरती अशी खाच असते, खड्डा असतो, एक रेष असते. आणि ऊस जर मोडला तर गाजर किंवा हे मोडतो, काकडी मोडतो, तशा पद्धतीने कंड दिशी ऊस मोडतो, तो म्हणजे बासष्ट एकशे पंच्याहत्तर. तर माझी आपल्याला हात जोडून आणून विनंती आहे, महाराष्ट्र सरकारनं याला बंदी घातलेली आहे, बासष्ट एकशे पंच्याहत्तर ऊसाची जात लावू नये ही म्हणजे आपल्याला हात जोडून विनंती आहे. चुकून जर लावला आणि समजा कारखान्याने ऊस नाही घेतला तर तो कारखान्याचा अधिकार राहू शकतो. बासष्ट एकशे पंच्याहत्तर ह्या जातीला सरकारनं बंदी घातलेली असल्यामुळं आपण लावू नये अशी माझी आपल्याला विनंती.
साहेब, सध्या उतारा त्याचा जागा आहे आमच्या बाहेर.
हा, उतारा चांगला आहे ना, मग घ्या. आणि कारखान्याने जर बंदी घातली तर मग काय करायचं तुम्ही नंतर बसून ठरवा.
नाही, ती झालं आजच्या पोझिशन.
आबा बोलतील त्याच्यावर, आबा तो माझा अधिकार नाही, मी शास्त्रज्ञ नात्यानं तुम्हाला सांगितलं, आबा त्याचा रोकटोक बोलतील, बरोबर आहे.
हा, ती झालं.
त्याचाच उतारा जास्त असेल तर मग आबा रोकटोक बोला, नंतर काय बोलायचं तर तो अधिकार आबा आबांचा आहे किंवा तो अधिकार कारखान्याचा आहे. तर थोडक्यात मला काय सांगायचं जे आहे ते स्पष्ट बोललं पाहिजे. आणि ते जर लावला तर आता मी बोलणं योग्य नाही, कदाचित तुम्हाला दोन तीनशे रुपये दर कमी मिळाला तर चालेल का, हे ह्याच्यावर पण चर्चा करावी लागेल, बरोबर आहे का बा? असं बी चर्चा करावी लागेल ना. साखर नसलेला ऊस लावल्यानंतर दर काय खाली येणार की, बरोबर आहे. ती जर चर्चा वेगळी चर्चा होईल, त्या विषयामध्ये आपल्याला जायचं नाही. थोडक्यात चुकीचं करू नका हे मला सांगायचं. तर तर थोडक्यात बासष्ट एकशे पंच्याहत्तरची मी माहिती सांगितली, चाबुककानीची सांगितली, पोकाबुंगची सांगितली. चाबुककानी ही बासष्ट एकशे पंच्याहत्तर मध्ये खोडव्यामध्ये जास्त येते, लागणीमध्ये पण असते आणि इतर ऊसामध्ये सुद्धा आली तर चाबूक कणीला बाजारामध्ये औषध नाही. ती बेटं काढून शेताच्या बाहेर काढून नष्ट करणे एवढंच हातामध्ये आहे. दुसरं, आता येणाऱ्या काळामध्ये तुमच्या